कापून घेतले, 3 कांदे. आता थोडं गरम पाणी होते, हे 2 ग्लास गरम केलेत पण तेवढं नाही होत ना. पहिल्यांदा तेल घालूया थोडं, कारण मग बटर घालणार ना ते करपणार नाही. आता तुम्हाला दाखवते डिश. नमस्कार, आज आपण पावभाजी बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य, हे 2 टोमॅटो कापून घेतले, 3 कांदे कापलेले आहेत, सिमला मिरची 2 आहे आणि हे अर्धा किलो वाटाणे आहेत मटार, आणि हा पण अर्धा किलो फ्लावर घेतला आहे. 4 बटाटे उकडून घेतले. आता आपण या सगळ्या भाज्या शिजायला उकडून घेऊया. थोडासा कांदा टाकते त्याच्यामध्ये. टोमॅटो सगळा घालूया. हा फ्लावर तो पण सगळा घालूया. शिमला मिरची, आता मटार ओला वाटाणा तो पण घालूया सगळा आणि सगळं शिजवून घेऊया. 4 बटाटे उकडून ठेवलेत, ते नंतर मग सोलून त्याच्यामध्ये मॅश करून घेऊया. मॅश झाले की मग बरं. आता थोडं गरम पाणी होते, हे 2 ग्लास गरम केलेत पण तेवढं नाही होणार. 1.5 ग्लास पाणी गरम होतलं याच्यामध्ये. आता भाज्या या शिजू देत चांगल्या, 4 5 6 शिट्या करायच्या कुकरच्या. शिजल्यानंतर मग मसाले सांगेन तुम्हाला. आता झाकण लावूया आणि 4-5 शिट्या करून घेऊया त्या कुकरच्या, म्हणजे भाजी चांगली शिजेल. आता आपली भाजी शिजून तयार झाली आहे. आता आपण फोडणी करूया. आता आपण पहिल्यांदा तेल घालूया थोडं, कारण मग बटर घालणार ना ते करपणार नाही. फोडणीसाठी आता बटर पण टाकूया त्याच्यामध्ये.
आता आपण कांदा घालूया फोडणीला. 2 कांदे कापलेले, थोडी कोथिंबीर टाकूया फोडणीमध्ये, मग चांगला वास येईल. तर कांदा लाल होऊ दे. आता आपण आलं लसूण टाकूया वाटलेली 2 चमचे. आलं लसूण 2 चमचे टाकले. आता ते जरा परतून घेऊया, कच्चा आहे म्हणून. नंतर मसाले घालूया. ही काश्मीरी लाल पावडर आहे मिरची, मग कलरसाठी घालते, ती काय तिखट नसते. 2 चमचे भरून घातले, थोडं वरती. आता हे आपलं लाल ते मसाला पावभाजीचा 2 चमचे, धणा पावडर 2 चमचे घातले. आता लाल मसाला घरगुती आपला तिखट तो घालूया 2 चमचे. मिरची पावडर काय तिखट नसते ना, 2-2.5 चमचे घालायचा. हळद अर्धा चमचा. हा गरम मसाला घालूया थोडा, पावभाजीचा घातलेला आहे बस. आता ढवळून काय नाही, आता चांगला परतून झालं. आता आपण या भाज्या ओतूया. हे सगळे मिक्स भाजी शिजवून घेतलेली. हे उकडलेले बटाटे छोटे छोटे होते ना, मध्यम 4 घेतले होते, ते मॅश करून ठेवलेत. आता हा बटाटा याच्यामध्ये मिक्स करूया चांगला, आणि मग आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं अंदाजाने. तर हे भाजीचं पाणी होतं ना, तेच घालूया.
थोडं ढवळतच राहा.
आता चांगली उकळी येऊ दे त्याला. आता आपण मीठ घालूया. आता मीठ घालूया अंदाजाने. आता अशी चांगली ढवळून घ्यायची मीठ टाकल्यानंतर आणि मग चांगली मस्त त्याला उकळी काढायची. नंतर ती घट्ट होईल, बटाटा आहे ना. भाजी तयार झाली आहे. आता तुम्हाला दाखवते डिशमध्ये घेऊन. आता आपली पावभाजी तयार आहे. तुम्ही बनवून बघा. धन्यवाद.